नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. राज्यात सायंकाळी पाच वाजेपर्यंत सरासरी अठ्ठेचाळीस दशांश सहासष्ट टक्के मतदान. दिंडोरीत सर्वाधिक सत्तावन्न दशांश सहा टक्के तर कल्याणमध्ये सर्वात कमी एक्केचाळीस दशांश सत्तर टक्के मतदान. रांगेत उभा असलेला प्रत्येक मतदार मतदान करेपर्यंत केंद्र सुरूच राहील. संत मतदानाबाबत मुंबईत संभ्रम, अखेर आयोगाचे स्पष्टीकरण. मतदानात जाणीवपूर्वक दिरंगाई सुरू. पहाटेचे पाच वाजले तरी मतदान करा, अधिकाऱ्यांना सोडू नका, उद्धव ठाकरे यांचे मतदारांना आवाहन. टोमणे सम्राटपासून सुरू झालेला प्रवास रडू सम्राटवर थांबला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा. सी एम शिंदेंच्या संवेदनशीलतेचा पुन्हा प्रत्यय. ऑटो अपघातात जखमी झालेल्या महिलेची केली मदत, स्वतःच्या गाडीतून पाठवले रुग्णालयात. बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी. मंगळवारी दुपारी एक वाजता जाहीर होणार ऑनलाईन निकाल. पाच जूनपर्यंत गुणपडताळणीची संधी. अशी कारवाई करा की पुन्हा पैसेवाल्याची अवलाद मस्तीच करणार नाही. पुण्यातील अपघातानंतर काँग्रेसचे रवींद्र धंगेकर संतापले. मतदानासाठी दिग्गज रांगेत अनिल अंबानी, शांतिगिरी महाराज, नरेश म्हस्के यांनी बजावला मतदानाचा हक्क. आणि कार अपघातातील अल्पवयीन मुलाचा दारू पितानाचा व्हिडिओ समोर, आरोपीवर सज्ञान म्हणून कारवाईसाठी न्यायालयात दाद मागणार, पोलीस आयुक्तांची माहिती. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच बातमी एका भीषण अपघाताची. बीडपासून जवळच असलेल्या पालीच्या तलावातून सध्या गाळ उपसण्याचे काम चालू आहे. या ठिकाणी अनेक जे सी बी व पोकलेन काम करत आहेत. गाळ उपसल्यानंतर रात्री झोपी गेलेल्या पोकलेन ऑपरेटर सुभाष कुमार गौतम प्रसाद चव्हाण राहणार बिहार व त्याचा सहकारी समाधान बाळू थोरात राहणार सावरगाव हे दोघेजण तलावामध्येच झोपले होते. परंतु रात्री बारा वाजण्याच्या सुमारास गाळ घेऊन जाण्यासाठी आलेला टिप्पर क्रमांक एम एच तेवीस ए यू दोन हजार तीन या टिप्पर चालकाने टिप्पर रिव्हर्स घेत असताना पाठीमागे वळून न पाहिल्याने पाठीमागे झोपलेले दोघेही टिप्परच्या टायरखाली चिरडले गेले. त्यामुळे त्या दोघांचाही जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती बीड ग्रामीण पोलिसांना झाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आणि टिप्पर चालकाला ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा नोंद करून टिप्पर जप्त करण्यात आला आहे.
ज्ञानराधा मल्टीस्टेट बीडचे सर्वेसर्वा सुरेश कुटे यांनी त्यांना भेटायला गेलेले शिष्टमंडळाला दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीसपासून ठेवीदारांच्या ठेवी परत देण्यास सुरुवात करणार असल्याचे ठोस असे आश्वासन दिले होते. परंतु दरम्यानच्या काळात माजलगाव शहर पोलीस ठाण्यात सुरेश कुटे यांच्यावर गुन्हा नोंद झाल्यामुळे काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या असून उद्या मिळणारे पैसे आणखी दोन दिवस उशिराने मिळणार असल्याचे सुरेश कुटे यांनी सांगितले. त्यामुळे आज पुन्हा एकदा शिष्टमंडळाने बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांची भेट घेत न्याय देण्याची मागणी केली. तर दुसरीकडे माजलगाव शहर ठाण्यात गुन्हा नोंद झाल्यामुळे काही तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे चार दिवस संयम ठेवावा असे सुरेश कुटे यांनी ठेवीदारांना आवाहन केले आहे. तर जोपर्यंत तुमचे पैसे परत मिळत नाहीत तोपर्यंत हा लढा सुरूच ठेवणार असल्याचे मत शिष्टमंडळाचे प्रमुख सचिन उबाळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. त्यामुळे ठेवीदार जरी उद्या दिनांक एकवीस मे या तारखेची आतुरतेने वाट पाहत असले तरीही उद्या ठेवीदारांना पैसे मिळणार असल्याचे आजच स्पष्ट झाले आहे. आपल्या सामाजिक कार्यातून बीड शहरासह जिल्हाभरात आपली आगळी वेगळी ओळख निर्माण करणारे, जिथे कमी तिथे आम्ही या सामाजिक भावनेतून नेहमीच प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारे शिवसंग्रामचे नेते तथा बीड येथील प्रसिद्ध एम एस कन्स्ट्रक्शनचे संचालक सातीराम अण्णा ढोले यांनी इतर अवांतर खर्चाला फाटा देत आपल्या वाढदिवसानिमित्त काहीतरी आपल्या हातून घडावे यासाठी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिर घेतले. त्यांच्या वाढदिवसानिमित्त बीड शहरातील बाजीराव जगताप कॉम्प्लेक्स येथे आज दिनांक वीस मे रोजी भव्य रक्तदान शिबिर व अन्नदान कार्यक्रमाचे शिवसंग्रामच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर ज्योतिताई मेटे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर ज्योतिताई मेटे यांनी सातीराम अण्णा ढोले यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी स्वप्नील भैया गलधर, परमेश्वर सातपुते, नारायणदादा काशीद, अनिल घुमरे, सुहास पाटील, मुकुंद गोरे, अशोक ढोले, शेषराव तांबे आदी मान्यवरांची उपस्थिती होते. दिवसभरात जवळपास पन्नास ते सत्तर जणांनी रक्तदान केले, तर पसायदान सेवा प्रकल्प यासह अनेक ठिकाणी अन्नदानही करण्यात आले.
मान्सून कालावधीत पूर अथवा वादळांमुळे नैसर्गिक आपत्ती येण्याची दाट शक्यता असते. या परिस्थितीला तोंड देण्यासाठी जिल्हा प्रशासन आपत्ती व्यवस्थापन आराखडा तयार करून अधिकाऱ्यांच्या बैठका घेण्याचा सपाटा लावत संबंधित कार्यालयात चोवीस तास नियंत्रण कक्ष सुरू करते. मात्र बीड शहरातील बिंदुसरा नदी पात्रातील फ्लड झोन अर्थात पूर नियंत्रण रेषेमध्ये सुरू असलेल्या अनधिकृत बांधकाम आणि नदीपात्रातील उगवलेल्या बाभळींमुळे नदीपात्र अरुंद झाले असून झाडांना पाणी अडून बीड शहरात पाणी शिरण्याची दाट शक्यता असून बिंदुसरा नदी पात्राशेजारील तीनशे घरांना महापुराचा धोका असून त्याकडे बीड जिल्हा प्रशासन दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. त्यामुळे एकंदरीतच आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठका नेहमीप्रमाणेच वांझोट्या ठरणार आहेत. त्यामुळे संबंधित प्रकरणात तातडीने उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे, लिंबा गणेशकर, शेख युनुस, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार, रामनाथ खोड यांनी बीडचे निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, विभागीय आयुक्त यांना केली आहे. गेवराई तालुक्यातील जातेगाव येथील नितीन श्रीमंत डुकरे व संदेश पवार हे दोन युवक मोटारसायकलवरून गेवराईकडे येत असताना त्यांना रोहितळ येथे ट्रॅक्टरची धडक बसून त्यांचा अपघात झाला. त्यात हे दोघेही जखमी झाले. अपघात स्थळापासून माजी राज्यमंत्री बदामराव पंडित हे जात असताना तेथेच थांबले. जखमींना प्राथमिक उपचार करून त्यांना बदामराव पंडित यांनी स्वतःच्या गाडीत बीड येथील रुग्णालयात उपचारासाठी पाठवून दिले. योग्य त्या सूचना डॉक्टरांना दिल्या. जखमींपैकी नितीन भैया डुकरे हे बदामराव पंडित गटाचे ग्रामपंचायत जातेगावचे सदस्य आहेत. त्यामुळेच जनता बदामराव पंडित यांना म्हणते, मनासारखा राजा आणि राजासारखं मन फक्त बदामराव पंडित यांनाच आहे, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.